अकिवाट येथील युवक सुरेश छत्रेंच्या विश्वविक्रमी रांगोळीची नोंद बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये. अकिवाट, तालुका शिरोळ येथील चित्रकार, शिल्पकार, रांगोळीकार सुरेश मलगोंडा छत्रे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी रायगड रोहा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त शिवरायांच्या प्रतिमेचं विश्वविक्रमी रांगोळी रेखाटली होती. या रांगोळीची लंडनच्या जागतिक book of world record, Bharat book of world record तसेच U S A book of world रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. एक लाख पंचवीस हजार चौरस फुटाची विश्वविक्रमी रांगोळी साकारून वर्ल्ड ऑफ रेकॉर्ड केले आहे. याची London book of world record, Bharat book of world record तसेच U S A book of world रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यामध्ये तीन एकर क्षेत्रात रांगोळी साकारण्यात आली होती. या उपक्रमासाठी रायगडचे खासदार सुनील तटकरे यांचे विशेष सहकार्य मिळालं. खासदार तटकरे यांच्या हस्ते व नामदार अदिती तटकरे, महिला आयोगाच्या अध्यक्षा नामदार रुपाली चाकणकर, आमदार इद्रिस नायकवडी यांच्या उपस्थितीत कलाकारांचा सत्कार करण्यात आला. सुरेश छत्रे हे शाळेत शिकत असतानाच वडिलांचं छत्र हरवलं. घरची परिस्थिती अगदी बेताची असून सुद्धा त्यांनी प्रतिकूल परिस्थितीत यशाला गवसणी घातली आहे. विद्यासागर हायस्कूल अकिवाट येथे चित्रकलेचे प्राथमिक धडे गिरवले. त्यानंतर ललित कला महाविद्यालय इचलकरंजी येथे कला शिक्षण पूर्ण केलं. उत्कृष्ट चित्रकला, रांगोळी, शिल्पकलेच्या आणि नाविन्यतेच्या आधारावर त्यांनी राज्यस्तरीय तसेच राष्ट्रीय स्तरावरील गोल्ड मेडल, सिल्वर मेडल अशी अनेक पारितोषिके प्राप्त केली आहेत. या ऐतिहासिक यशाबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. आकिवाटहून Basav Kranti न्यूजकरिता दिलीप शिरडोणे.